हो, अभय स्नान आहे तिचं. हा बघा, अभय स्नान. तर मंडळी नमस्कार, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे आमचा कशाचा आहे बाई? आमच्या रियांशीचं अभ्यंगस्नान. आम्हाला परफेक्ट कसं आहे, कसं करायला लागते एवढं परफेक्ट माहिती नाही, पण आम्ही आमच्या परीनं करत आहोत. पाहून घ्या, जरा इकडे डेकोरेशनची व्यवस्था झालेली आहे. शॉर्टकटमध्ये थोडंसं डेकोरेशन केलं आहे आणि हे पाहून घ्या रियांशीची आई. तर मंडळी आमच्या रियांशीची पहिली दिवाळी आहे आणि 8 महिने कंप्लीट झालेले आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा मंडळी, नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करून द्या. तर मंडळी अभ्यंगस्नानची तयारी अशा प्रकारची सुरू आहे आणि मंडळी एवढी बदमाशपणा करून राहिली आहे, जराशी थांबून नाही राहिली. हाव हा वाव, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, इकडे जाऊ की तिकडे जाऊ. रिओ विठ्ठल विठ्ठल कर बरं, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर, हा विठ्ठल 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 असं असं कर. तर मंडळी वैभव आला रियांशीला घ्यायसाठी. तर रियांशी काही जात नाही बाबा, पण तो जबरदस्ती करत होता तरी ते गेली नाही, कारण मी जेव्हा असतो ना त्याच्यासोबत तर तेव्हा ते कोणाचसोबत जात नाही, नाही तर खूप फिरते. हे तर अण्णा अण्णा दिसून राहिली आंध्रातली. तर हे पाहून घ्या मंडळी काय घालणं चालू आहे, काय घालत आहे रियांशी तू? हा तर मंडळी हे जरा पुण्याहून आली का नाही तर खूप जास्त पांडे पांडे पडले.
बिना मेकअपचे. हा, बरी उजीड पडला माझा, उजीड मारला.
तर इकडे होती तर जरा सावळी होती, पण पुण्यातलं पाणी मानलं.
सावळी नव्हती, काळी होती काळी.
गाईस, कमेंट करून सांगा, आशिष दादा गोरा आहे की मी गोरी आहे? मी गोरी आहे.
तर आता आम्हीच डोंबळं झालो बा, आम्ही गावात राहतो.
म्हणून जराशी पांडी झाली कोण गेलो आम्ही.
तर ही आली पुण्यावरून, पुण्यावरून जो येते तो पांढरा पांढरा डोंबळ्याचा पांढराच होते, काही विषय नाही आहे, बरोबर ना.
हो.
पण तू काळी होती ना,
तर आता रियांशीची आत्या आली, तर आता डेकोरेशनमध्ये थोडासा सहभागी
हे पहा जळणारे लोक, पहा जळणारे लोक, पहा पब्लिक.
युवाच कारी कारी
होईल.
जळणारे लोक पहा पब्लिक.
कारी कारी.
हे पहा जळून राहिले लोक, हे जळून राहिले लोक.
का फरक ब्लॅक अँड व्हाईटचाच फरक
बघा बघा.
आमचा काळा कलर
आहे डायरेक्ट. बिना मेकअपचे आहे पण
बिना मेकअपचे मी पहा पब्लिक.
ही इथं आलेली आहे.
आणि हे जळतात लोक, हे जळणारे लोक आहे,
ओरिजिनल कलर.
तुम्हाला दाखवतो हिचा मेकअप. एक मिनिट थांबा, हिचा मेकअप दाखवतो एक मिनिट.
हे लोक करकटले आहे. आंघोळ केली, आंघोळ केली.
आवड गेले ते ना.
हे पहा,
पीठ पीठ घेऊन आले. हे खोटे बोलून राहिले लोक, खोटे खोटे.
एवढा मेकअप असतो काय?
स्कॅम करून राहिले, स्कॅम स्कॅम चालू आहे ना बाई?
अरे बापरे, मी पिठ्ठीच दिली जाऊन.
काका
हे फोन घ्या रियांशीले काय करून टाकलं. <laughs> काय रिओ काय झाली, पांढरी पांढरी ओढणी नाही साडी, हे काय घालून दिलं बा हिला? असं असते का? तर रियांशीला पाहून घ्या काय करून दिलं गोबी. आणि हे आत्या कारनामी आत्या, आता गजरे आवाज आहे का?
येस. अरे गाईस, आपला पगार चालू आहे आता.
आणि हे मटकी रियांशीची आई.
कसं करावं गाईस आता? आपली पेपरची निघून राहिली.
अरे बापा रे रिओ गोबी. तर हे पाहून घ्या, हे एका जागा चुपचाप बसणार नाही आहे. हो बदमाश आहे रिओ. रिओ <laughs>
मोठा दोरा
रियांशी काय सुरू आहे? तू शांत बस ना जराशी.
बांधून त्याच्या दोरा बांधून
रिओ रिओ काय सुरू आहे तुझं? काय होय, काय करून राहिली तू? ओ बोबी,
नाही दर्शन तिच्या गळ्यात टाक. नाही ठेवून राहिली गळ्यात.
रियांशी तयार झाली आहे रे. डिंग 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 डिंग.
काढ तिचे फोटो.
त्या दिवाळीसाठी आमच्या रियांशीसाठी
तुम्ही पहिले व्हिडिओ काढायला पाहिजे त्या फुगड्याचा. काढला होता ना, काढला ना तिचा.
काढला ना.
हे पाहिजे हाताच्या बाहेर काढून
आणि <laughs> काय खा
कहीं पे निगाहे कहीं पे निशाना.
पा सोडलं, काढलं तिने एक.
इकडे पाय.
बापरे, बाकी बाकी अरे बा.
बापरे. टाका.
तर मंडळी इले पाहून घ्या किती मजा येऊन राहिला रियांशीले. पण तिच्यासाठी एवढं मोठं डेकोरेशन करायला लागला, पूर्ण पाणी फिरवून टाकलं, पूर्ण डेकोरेशनची वाट लावून टाकली हिनं.
ते खाऊन खाईन म्हटलं तिच्या इकडे दाखवलं जाते.
तर असं आहे मंडळी. तर मंडळी कोणतं स्नान होय?
अभ्यंगस्नान.
अभ्यंगस्नान. मी काहीतरी चुकीचं बोललो असेल ब्लॉगमध्ये तर त्याच्यासाठी सॉरी. काहीतरी अभय स्नान म्हटलं मी, तर अभ्यंगस्नान म्हणतात. कारण आता आम्ही पाहिलंच नाही बाबा, आमचं झालंही नाही. तर आता नवीन नवीन निघून राहिले. ह्या इंस्टाग्रामनं कुठचंच नाही ठेवलं. एवढा किती मोठा तमाशा करायला लागला, किती वेळपासून तयारी करायला लागली. आणि हे हिच्यासाठी एवढी मोठी तयारी करायला लागली, हिनं 2 मिनिटात धिंगाणा करून टाकला, मतलब पचका पुरा पाणी करून टाकलं. किती मोठे तमाशे केले का बदमाश.
मग त्याच्यानंतर आमच्या बाईची झोप झाली. मग आता
ते हार ओळीन की ते फुलं करीन काय तिचं ते पाण्याले हे शेवटी उचलून दुसऱ्या ठिकाणी आंघोळ करायला लागली. ते पहा आता तयारी झाली बा. हा ड्रेस दिवाळीचा आहे, तर दिवाळीसाठी ड्रेस घेतला आम्ही रियूचा.
तयारीच्या पहिले 2 तास झोप झाली आमच्या बाईची. मग आता ब्लॉग
आठ ड्रेस कसा आहे सांगा बरं.
तिकडे बघ, तिकडे ब्लॉग मध्ये बघ.
हा काहीतरी नवीन युनिक दिसला ड्रेस म्हणून घेतला.
अरे हो बघ.
रियांशी आता सांगा हे काय हिचा बड्डे करावा पहिला बा, किती से हे केकचा धिंगाणा करून टाकेन. तिच्या समोर कधी केक ठेवला का नाही, हिच्या समोर काही दिसलं नाही तर खायचीच पाहिजे.
तिकडे बघ, तिकडे.
तर आपण आमच्या रियूचा 5वा बड्डे चांगला करू. पहिला तर हाव पाचवा ना, पाचवा, हाव पाचवा, पहिला नाही, पहिला तू तर त्या केकचं सर्व वाट लावून टाकशील, कोणाला खाऊ देशील नाही.
हा हा पाचवा म्हणा.
तर 5वा बड्डे चांगला करू. हा पाच पाच पाचवा ना. तर खूप जास्त शैतान आहे मंडळी हे. हाव तर इले हिच्यापेक्षा मोठं 1 वर्ष पोरगा आहे ते भेते बाबा. सांगा आता हे विचार करा मग तुम्ही कशी आहे. तर अजून आमचा भाचा याचाच राहिला, त्याची आणि याची कधी मिलन झाली तर काय होईल अजून माहीत नाही सध्या. शेर आहे की सव्वा शेर आहे कोण त्यातलं. ऐ तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग कसा वाटला? नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मंडळी.
बाय बाय कर.
बाय बाय कर रिऊ, bye bye.
Bye bye कर, बाय.
बाय रियांशी, बाय.
बाय बाय कर ना, बाय.
तर असं झालं अभ्यंगस्नान.
Bye bye. बदमाश.
तर चला मंडळी, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, काळजी घ्या.
यू.